Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे आणि आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि येणारं नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचं धनधान्याने भरलेलं असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला काही सेवा करायची असतात, त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट किंवा समस्या ह्या आल्या नाही पाहिजेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही आणि त्याचबरोबर ये हे जे नवीन वर्ष आहे ते आपलं सुख समृद्धीचं भरभराटीचं जाणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे जे नवीन वर्ष आपलं सुख समृद्धीचं भरभराटीचं झालं पाहिजे असं प्रत्येकाच्या मनातमध्ये इच्छा असतं आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहिली पाहिजे अशी सुद्धा प्रत्येकाची इच्छा असते. आणि जर आपली सुद्धा अशी इच्छा असेल तर ह्याच्याकरता आपल्याला सेवा तर करायच्याच असतात, कारण हा पवित्र महिना मार्गशीर्ष आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करणे गरजेचं असतं, कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात आणि अशा समस्यांपासून मुक्तता मिळण्याकरता आपल्याला काही उपाय करणं फार गरजेचं असतं. नवीन वर्षामध्ये प्रत्येकजण आपल्या मनामध्ये काही ना काही इच्छाही ठेवतच असतो. जसं की माझ्या मनामध्ये इच्छा असेल की मला नवीन घर घ्यायचं आहे, नवीन गाडी घ्यायची आहे किंवा माझ्या घरामध्ये भरपूर धनदौलत आली पाहिजे. प्रत्येक माणसाचं काही ना काही स्वप्न हे असतं. तर ह्या प्रकारचे स्वप्न किंवा ह्या प्रकारच्या इच्छासुद्धा जर तुम्हाला पूर्ती करून हव्या असतील तर आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. आणि हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला करायचा आहे ज्यावेळेस माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी जे आहे आपल्याला हा उपाय करायचा, म्हणजे साधारण तुम्ही सहा वाजल्यापासून हा उपाय करू शकता. त्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आणि जर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरताही राहणार नाही आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. ह्याच्याकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकता. दररोजच्या जो तुमच्या पूजेला दिवा वापरतात तो दिवा घेतला तरीही चालणार आहे. मातीचा किंवा कणकेपासून बनवणे बनवलेला दिवा घेतला तरीही चालणार आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला लांब वात टाकायची आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. कारण क-, कोणताही उपाय जो आपण इच्छापूर्ती करता, मनोकामना पूर्ण करण्याकरता किंवा धनप्राप्ती करता करतो त्याच्यामध्ये नेहमी गाईचं तूपच वापरलं जातं.
दिवा हा ज्ञानाचा प्रतीक मानलं जातं, दिव्याला बुद्धीचं प्रतीक मानलं जातं, दिवाला प्र प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय आज म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला करायचं आहे, जेणेकरून आपलं येणारं वर्ष जे आहे सुख समृद्धीचं भरभराटीचंच गेलं पाहिजे. तर आपल्याला असा हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि ह्या प्लेटवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर गहू ठेवायचे आहेत. गहू फक्त ठेवताना तुम्हाला एक काळजी घ्यायची, गहू कुठेही तुटलेले नसले पाहिजेत, अखंड ग-, गहू असले पाहिजेत. ते आपल्याला त्या प्लेटवर अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. ह्या रीतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. गहू आपल्याला त्या स्वास्तिकवर अर्पण करण्यामागे सुद्धा कारण आहे, कारण गहूला धनाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच जर आपण गहू अर्पण केले दिव्याखाली तर त्यामुळे जे आहे माता लक्ष्मी बरोबर माता अन्नपूर्णाची सुद्धा आपल्यावर कृपा होत असते. तर अशा रीतीने आपण हा दिवा जो आहे तो तयार करून घेतलेला आणि ह्याला जो आहे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी स्म-, समोर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस. आणि जेव्हा आपण हा उपाय करत असतील तेव्हा आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो उघडा असला पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन हे झालं पाहिजे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला एवढं तूप ठेवायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आणि माता अन्नपूर्णेला हात जोडून प्रार्थना करायची की आपल्या घरामध्ये त्यांचा अखंड वास असला पाहिजे, जेणेकरून येणारं हे नवीन वर्ष आपलं सुख समृद्धीचं भरभराटीचं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यावर त्यांची कृपाही राहिली पाहिजे. असं म्हणून आपल्याला जे आहे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि तिथेच बसून जे आहे आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता हा दिवा आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी तर घ्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी हे धान्याचं आपल्याला काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, दिवा जो आहे तो आपल्याला साईडला करून टाकायचा आहे आणि जो ते जे गहू आहेत त्याच्यामधले थोडेसे मूठभर गहू जे आपण ठेवलेले होते त्याच्यातले थोडेसे गहू जे आहेत आपल्या ज्या घरामध्ये जिथे आपण दुसरं गहू ठेवतो त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि उरलेले जे गहू आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. एवढी सेवा जरी आपण ही केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णेची आपल्यावर अखंड कृपा होते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनासंबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या येणार नाही आहेत.
त्याचबरोबर आपल्या मनातली कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. जेव्हा पण आपण दिव्याबरोबर कोणताही उपाय करतो तो नेहमी कारगर ठरतो आणि हा तर नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर प्रत्येक जणाने हा उपाय करा. तुम्हाला तुमचं येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जाईल हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.